नाही. अजित पवारांनी जे केलेलं आहे ते स्वार्थासाठी केलेलं आहे, सत्ता मिळवण्यासाठी केलेलं आहे.
अजित पवारांनी जे केलं ते स्वार्थासाठी केलं, स्वतःची राजकीय पोळी भाजवण्यासाठी केलं. सगळे म्हणतात वसंतदादांच्या पाठीत खंजीर शरद पवारांनी खुपसला, पण वसंतदादासोबत जे शरद पवारांनी केलं ते सांगून केलं होतं. त्यावेळी गटतट होते, विरोध होता आणि त्यांनी पक्षातून बाहेर पडताना सुद्धा पक्ष किंवा चिन्ह त्यांचं काहीही घेतलेलं नव्हतं, ते स्वतंत्रपणे बाहेर पडलेले होते. अशा शब्दामध्ये शालिनीताई पाटील यांनी पुन्हा एकदा अजित पवारांना सांगितलं की वेळ अजून गेलेली नाही, मागे या, नाहीतर शरद पवार तुम्हाला कसे सोडणार नाही. जितकं शरद पवारांचं राजकारण शालिनीताई पाटील ओळखतात त्यावरून जर ते सांगतायत की शरद पवारांसोबत जर कोणी दुश्मनी घेतली, त्यांच्यासोबत डावपेच आखला तर शरद पवार त्याला शेवटपर्यंत सोडत नाही आणि यामध्ये अजित पवार सुद्धा वाचणार नाहीत. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा.
नाही. अजित पवारांनी जे केलेलं आहे ते स्वार्थासाठी केलेलं आहे, सत्ता मिळवण्यासाठी केलेलं आहे. शरद पवारांनी जे केलं वसंतराव दादांच्या बरोबर ते सांगून केलं की मला त्यावेळेला दोन पक्षाचं सरकार होतं, इंदिरा काँग्रेस आणि आम्ही काँग्रेस. आमची काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस एकत्र आल्याशिवाय निवडणुका वेगवेगळ्या लढलो होतो एकमेकाच्या विरोधात, परंतु दोघांनाही एकत्र आल्याशिवाय सरकार बनत नव्हतं. शरद पवारांनी जे केलं ते आपल्या पक्षाच्या बचावासाठी केलं, नुकसान होतं ते. अजित पवारांनी जे केलं ते स्वार्थासाठी, सत्तेसाठी केलं. तुलना होऊ शकत नाही, कारण हे जमीन आसमाना इतकं अंतर आहे दोघांमध्ये.